शेतकरी मित्रांनो, हळद लागवडीनंतर आपण त्या हळदीमध्ये राऊंडअप हे तणनाशक हळद कुठं अवचित एक टक्का, दोन टक्का, पाच टक्के अशी दिसते त्यावेळेस आपण इथं राऊंडअप फवारलं होतं या पूर्ण बेडवर. आणि राऊंडअप फवारल्यानंतर त्यातले काही गवत पूर्ण मरून गेले, जळून गेले, परंतु काही होते तर ते आपण इथं निंदन करून, ज्याला आपण खुरपणी म्हणतो, खुरपणी करून एकदम स्वच्छ शेत करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे कुठेही गवत वगैरे नाही, परिपूर्ण शेत आपलं एकदम चांगल्या प्रकारे तणमुक्त केलेलं आहे, जेणेकरून आपल्या हळदीला आता आपल्याला खत द्यायचं आहे तर आपल्याला इथं खत फेकून देऊ शकतो आपण इथं, किंवा इथं असा एखादा छोटा नांगर भेटतो त्यानेसुद्धा आपण इथं पेरून देऊ शकतो अशा प्रकारे या नालीमध्ये, म्हणजे या रिकाम्या जागेमध्ये. आणि त्याच्यानंतर मग आपण याला ड्रीप बसवून किंवा तुषारनेसुद्धा सध्या पाणी देऊ शकतो. आणि आपल्याकडे ड्रीप जर बसवली असेल तर आपण इथं ड्रीपनेसुद्धा पाणी देऊ शकतो. तर अशा प्रकारे आपलं जे शेत आहे आपण इथं एकदम तणमुक्त ठेवलेलं आहे. आणि तणमुक्त ठेवून आता याच्यावर आपल्याला थोडंसं कुठं कुठं पानं जर अशा प्रकारे वाटत असतील करपल्यासारखी तर इथं मार लागलेला असतो तणनाशकाचा, राऊंडअपचा, किंवा हे झाड निघाले तेव्हा, किंवा याच्यावर बैलाचा पाय, माणसाचा पाय पडला तर हे चपटल्यामुळं अशा प्रकारे सुद्धा पान खराब होऊ शकते. तर त्यासाठी आपण इथं घाबरायचं कारण नसते. फक्त याच्यावर यम पंचेचाळीस पन्नास ग्राम आणि क्लोरोपायरिफॉस पन्नास मिली अशा प्रकारे पंधरा लिटर पाण्यात टाकून जर फवारा दिला तर आपलं पीक हिरवगच्च राहील आणि कुठेही पाने खराब झाली दिसणार नाही किंवा अशा प्रकारे कुरतडलेली दिसणार नाहीत. ह्या प्रकारे आपण बघू शकता, अशा प्रकारे एकदम चांगल्या प्रकारे पानं आपल्याला स्वच्छ दिसतील आणि आपलं पीक ताजं तवानं दिसेल आणि त्याच्या वाढीला पोषक वातावरण तयार होईल, कारण तणमुक्त असल्यामुळे दिलेलं खाद्य, दिलेले खते हे परिपूर्ण पिकाला मिळतील आणि आपलं पीक हे धष्टपुष्ट होईल आणि रोगमुक्त होईल.